जे काही भाजीपाला पीक आहे त्यासाठी मल्चिंग पेपरचा वापर खूप जास्त प्रमाणात होतो. मग मल्चिंग पेपरचा वापर होत असताना वेगवेगळ्या सीझनसाठी वेगवेगळ्या मल्चिंग पेपर वापरायची गरज आहे. सिल्वर पेपर जे आहे ते कधी वापरावं आणि व्हाईट पेपर हे कधी वापरावं? नमस्कार, मी मारुती जाधव, आपण पाहत आहात शास्त्रबध्द शेती हा युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की दोन मल्चिंग पेपर जे की सिल्वर आणि व्हाईट दोघांमधलं जे काही फरक आहे ते आपण जाणून घेतो आहे आणि आपल्याला विश्वास बसणार नाही अशा पद्धतीने इथं रिझल्ट आलेला आहे. एकाच शेतावरती दोन प्रकारचे पेपर वापरण्यात आलेले आहे. एका साईडला जे आहे ते सिल्वर आणि एका साईडला व्हाईट. तर इथं प्रत्यक्षात आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की त्यांना जो काही फरक वाटलेला आहे ते फरक कशा पद्धतीने. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संपत भाऊसाहेब डावखर, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी माझ्या शेतात टमाट्याची लागवड 1 जूनला केली. त्यावेळेस टेम्परेचर भरपूर होतं, तर मी व्हाईट पेपर गिनेगर कंपनीचा वापरला. 11 सऱ्यांना तो वापरला आणि 5 सऱ्यांना सिल्वर वापरला. तर त्या एकच दिवशी लागवड केली. एकच दिवशी लागवड केली तर त्या मला असं जाणवलं का व्हाईट पेपरवर फुटवे वाढ ही भरपूर झाली, तशी सिल्वरवर माझ्या मनाजोगी झाली नाही बा असं.
म्हणजे दोघांमध्ये तुम्हाला फरक जाणवला आला.
हो,
मग याच्यामध्ये एका दिवसाची लागवड आहे, फवारणी, ड्रेंचिंग सगळ्या गोष्टी व्यवस्थित, जमीन सुद्धा एकच आहे, तरी पण बदल जाणवणार.
एकच दिवस सर्व सर्व व्यवस्थित, एकच एकच बदल जाणवणार.
तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो करता
7 ते 8 वर्षापासून टमाटे करतो, पेपर पण वापर,
आणि तेव्हापासून मल्चिंग पेपर पण वापरता का? मग एवढ्या वर्षापासून तुम्ही कोणतं मल्चिंग पेपर वापरता?
सिल्वरच वापरत होतो, पण यावर्षी मी ना व्हाईट वापरला तर तो फायदा मला जाणवला.
जाणवला,
ज्यावेळेस जास्त उष्णता राहते त्यावेळेस व्हाईट पेपरच वापरणं गरजेचं आहे. आणि ज्याला 2 पिकं घ्यायची असतील अशा लोकांनी सुद्धा पावसाळ्यात सुद्धा व्हाईट पेपर वापरला तर काहीच अडचण नाही.
काही अडचण नाही. अच्छा,
मी तर माझ्या शेतामध्ये डबल पीक घेण्याच्या दृष्टीनं व्हाईट पेपर वापरलाय.
कॉस्टिंग मध्ये काही फरक असते का?
कॉस्टिंग मध्ये भरपूर बदल आहे, कारण जो बाकी अदर जो पेपर राहतो सिल्वर तो 1600 रुपयाला 1600 मीटर येतो, हा 2550 रुपयाला 1300 मीटर येतो. त्याच्यामुळे लोक घेते नाही, पण त्याचे फायदे भरपूर आहे.
अच्छा अच्छा,
जे लोक वापरतात त्यांच्या अनुभवानुसार पाहिलं तर मला चांगलं वाटलं, म्हणून मी तो वापरला. मिरचीला वापरला, टमाट्याला वापरला, 5 सऱ्यांना सिल्वर वापरला तर त्याचे दुष्परिणामही मला कळून आले. असं
एका दिवसाची लागवड असून सुद्धा एवढा मोठा बदल आहे. तर दादा, तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो करता?
10 ते 15 वर्षापासून टोमॅटो.
10 ते 15 वर्षापासून टोमॅटो करता आणि या 10 ते 15 वर्षामध्ये तुम्हाला असं काही बदल किंवा अनुभव आलेला आहे का?
नाही, सिल्वर पेपरचा अनुभव असा आलेलाच नाही आहे, कारण व्हाईट पेपरचा अनुभव एकदम भारी आलेला आहे.
अच्छा,
एवढ्या हेटमध्ये
म्हणजे हीट मध्ये चांगलं हे झालेलं आहे बुवा.
झाडाची चांगली ग्रोथ होती
हा, रिझल्ट चांगली, ग्रोथ.
हो.
आणि फुटवा चांगला आहे.
अच्छा.
झाडाचा काळोखी चांगली आहे.
हो.
फुलकळी शेंडा चांगला आहे आणि सिल्वर पेपरवर त्याच्यापेक्षा निम्मा सुद्धा नाही
वाढ.
अच्छा.
आहे. वाढही कमी आहे, फुटवा कमी आहे, सगळ्या गोष्टी कमी आहे.
हो.
एका दिवशी लागवड असून सुद्धा.
हो ना.
हा, आमची इच्छा आहे का बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा व्हाईटच पेपर वापरावा.
व्हाईटच पेपर वापरावा.
हा, उष्णतेच्या पासून त्याचं संरक्षण होतं झाडाचं.
बरोबर बरोबर.
लय मग सगळ्या गोष्टी सेम असून सुद्धा फरक दिसून येतोय ना.
सेम ट्रीटमेंट, सेम सगळ्या गोष्टी. बरोबर बरोबर.
हा, सफेद पेपरावरचा टमाट्याचा प्लॉट एकच नंबर दिसतोय आणि सिल्वरवरचा कमकुवत दिसतोय.
या बदलामध्ये असं दिसून येत आहे की जिथे व्हाईट पेपर वापरण्यात आलेला आहे त्या ठिकाणी जे काही झाडाचं सर्वांगीण विकास आहे ते चांगल्या पद्धतीने झालेला आहे, ज्यामध्ये पांढऱ्या मुळा, फुटवा, काळोखी, वाढ, सेटिंग, फुलाची संख्या, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितलं चांगल्या डेव्हलप झालेलं झाड आपल्याला दिसून येत आहे. परंतु तेच आपण जर सिल्वर वरती बघितलं तर तिथे आपल्याला कमकुवत असं दिसत आहे, ज्यामध्ये फुटवा नाही, ज्यामध्ये वाढ नाही किंवा व्यवस्थित प्रॉपर झाड डेव्हलप झालेलं नाही. सिल्वर पेपर जो आहे ते आपण खऱ्या अर्थाने पावसाळ्यात आणि हिवाळ्यात वापरायला पाहिजे. तर ते का? तर त्याचं कारण असं की सिल्वर पेपर हे आपण वापरल्यानंतर जमिनीमध्ये उष्णता तयार करतो मित्रांनो, म्हणजे सूर्यप्रकाश शोषण करून, ग्रहण करून जमिनीमध्ये उष्णता तयार करते, जे की हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये झाडाला गरज असते. परंतु उन्हाळ्यामध्ये जर आपण सिल्वर पेपर वापरलं तर ते ऊन जास्त असतं, म्हणजे टेम्परेचर जास्त असतं आणि टेम्परेचरमुळे जमिनीमध्ये सुद्धा तिथं जिथं गारवा तयार व्हायला पाहिजे तिथं गारवा न होता टेम्परेचर वाढतं. त्यामुळे आपले झाड जे आहे डम्पिंग येणं किंवा गळा पडणं, लवकर ते ग्रोथ न घेणं, ह्या समस्या आपल्याला उद्भवतात. तर त्याचं कारण काय? टेम्परेचर मित्रांनो. मग त्यासाठी कोणता पेपर वापरायला पाहिजे? त्यासाठी व्हाईट पेपर वापरायला पाहिजे, कारण व्हाईट पेपर हा उन्हामध्ये टेम्परेचरमध्ये जे काही सूर्यकिरण आहे जेवढं शोषण करायचं तेवढं शोषण करून बाकी रिफ्लेक्ट करतो मित्रांनो, आणि जमिनीमध्ये गारवा तयार करतं, त्यामुळे झाडाची वाढ ही व्यवस्थित होते. आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.